नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्वांना आज एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. MBBS वेगवेगळ्या कॉलेजमधून आपण शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला PG मध्ये कोणत्या तरी एखाद्या सब्जेक्टमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन MD, MS, DNB किंवा FCPS वगैरे अशा प्रकारच्या जे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा किंवा डिप्लोमा कोर्सेस ह्या वर्षीपासून बंद झालेले आहेत, परंतु डिग्री कोर्ससाठी MD MS साठी जे जे विद्यार्थी PG नीटची तयारी करत होते अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या निमित्ताने मी तुम्हाला सांगत आहे. तो म्हणजे <clears throat> जी काही एक्झाम NTA कडून कंडक्ट केली जात असायची ते PG नीटची एक्झाम MBBSच्या नंतर असणारे विद्यार्थी त्यासाठी इलिजिबल असतात. अशा विद्यार्थ्यांची PG नीटची एक्झाम ही 4 मार्च 2024 रोजी या वर्षीची एक्झाम होती, ती पोस्टपोन होऊन 7 जुलै 2024 रोजी होणार आहे. हा महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी देण्यासाठी आलो होतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना MBBS काउन्सिलिंगच्या संदर्भात किंवा PG काउन्सिलिंगच्या संदर्भामध्ये काही क्वेरीज वगैरे असतील अशा सर्व विद्यार्थ्यांना आमची पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना 2024चा NEET UG programme जो आहे तो प्रोग्राम सुरू झालो आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि आपल्या पुढच्या प्रोसेसला मी तुम्हाला हेल्प करू शकतो. बाकीच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या त्याचबरोबर PG नीटच्या एक्झामसाठी आपल्या team career making guidance YouTube चॅनलच्या सर्व आमच्या टीमतर्फे आपल्या विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.